आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर शहरात मोक्याच्या ठिकाणी रस्त्यावर स्टॉल लावून रहदारीला अडथळा करणाऱ्यांवर कडक कारवाई करा आणि शहरातील भाजी मार्केटमध्ये मोकाट फिरणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करा, अशी मागणी त्वरित मार्गी लावावा यासाठी उपायुक्तांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी यावेळी त्यांच्या समवेत मध्य विधानसभा अध्यक्ष सुरेश मसळी, आशिष म्हेत्रे, किरण अवताडे उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.